नमस्कार मित्रांनो, Doctor Kisan आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. मी सागर पवार, डॉक्टर सुनील रिटे सरांसोबत सगळ्यांचं स्वागत करत असताना मित्रांनो, आज आपण हिवरगाव मार्केटमध्ये आहोत. सप्टेंबरमध्ये जो बाजारभाव आहे तो ऑक्टोबरमध्ये टिकणार, राहणार की कमी होणार या संदर्भात आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत शेतकरी वर्ग आहेत, व्यापारी वर्ग आहेत, सगळ्यांसमोर आपण आमने सामने चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल?
शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा युट्यूब चॅनलला स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला की आज सप्टेंबर महिन्यात जे बाजारभाव आहेत ते ऑक्टोबरपर्यंत टिकून राहतील का, याच्यामध्ये काय चढउतार होणार, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. तत्पूर्वी माझ्यासोबत व्यापारी, आपका नाम बताइए.
मेरा नाम जुनेद बागवान.
मराठी येते?
हा, येते येते.
थोडं मोठ्याने बोला.
बोला मराठी मराठी.
काय वाटतं तुम्हाला, हे जे काही 100, 50, 200 मागं पुढं होतंय?
ही बाजार आहे ना, ही बांगला बंदमुळे झालेली आहे बाजार ही.
बरोबर.
आणि बाकी जरा देशावरला जे पाणी पडत आहे पंजाबला, दिल्लीला, त्याच्यामुळे ही बाजार कमी झाली.
हो हो माल आणि आपल्या इथं हिवरगाव मार्केटमध्ये म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये पिंपळगाव असेल, हिवरगाव, आपली नारायणगावला भेट झाली होती.
हो हो
ज्यावेळेस सातत्याने 4-5 दिवस पाऊस होतो, माल थोडा डॅमेज होतो, मग त्यावेळेस माल तुम्ही जे 3 दिवसाच्या मंडीला पाठवते तर माल टिकत नाही, मग त्याच्यामुळं मार्केट
हो. थोडा बाजार थोडा कमी होतो.
100-200 कमी होत.
बरोबर.
हीच बाजारभावाची रेंज आज जे टॉपचा माल आहे तो 400, 425, 450 जातोय. एक साधारणतः 250, 300 ते 450 मार्केटची रेंज चारही मार्केटला आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. पण कसं आहे, माल इथं टिकाऊ पाहिजे, मालाची क्वालिटी टिकाऊ पाहिजे.
क्वालिटी
म्हणून शेतकरी बांधवांनो, आपला माल किपिंग क्वालिटी ग्रेडिंग करून जर आणला तर 50-100 रुपये बाजारभाव हा चांगला आपल्याला मिळतो. कारण मी बघितलं, अर्ध्या तास अगोदर इथं आलो, सगळी इथं बऱ्याचशा शेतकऱ्यांशी चर्चा केली, जे शेतकरी डॉक्टर किसानला फॉलो करतात त्यांना पण विचारलं की होतं काय की बाजारभावाची परिस्थिती 100, 150, 200 एवढा डिफरन्स का पडतो? मालाची क्वालिटी आता 9वा 10वा तोडा आणल्यानंतर पहिला तोडा काही दिवसापूर्वी 1000 रुपये कॅरेट, 1200 रुपये कॅरेट पिंपळगाव मार्केटला होतं. एवढ्या 3-4 दिवसापूर्वी, आता 2 दिवसाचा विचार केला तर 600 रुपये मार्केट होतं.
मी इकडं 3 ऑगस्टला आलेलो आहे.
3 ऑगस्ट.
3-4 ऑगस्टला आलेलो आहे मी इथं.
अच्छा, हां,
4 ऑगस्टला मी 1050 पासून तर 1100 पर्यंत बाजार घेतला होता.
घेतला. अच्छा
तो महिनाभर बाजार टिकून राहिला, पण या महिन्यात जरा बाजारची स्थिरता जरा लई खालवर आलेली आहे.
अच्छा,
ते बांगला बंद मुळे झालेली बाजाराची.
बाहेर माल जात नाही, गुवाहाटीचा माल पण
गुवाहाटी पण पास नाही होत आणि बाकी देशावर पण पाणी चालू आहे, म्हणून त्याच्यामुळे बाजार खालावला.
बरोबर. छत्तीसगडचा विचार केला, शिवपुरीचा माल कमी आहे, बेंगलोरचा माल कमी आहे, परंतु सगळ्याच ठिकाणी मालाची क्वालिटी ढासळलेली आहे, त्यामुळे बाजारभावात थोडीशी घसरण झाली आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या या पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे चालू महिन्यामध्ये जो पाऊस आहे तिथं आपल्या मालाची किपिंग क्वालिटी वाढवण्यासाठी योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापन, बुरशीनाशकांचा वापर करण्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर पाठीमागचे व्हिडिओ बघा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जावेद भाई आओ ना इधर.
जावेद भाई, तुम्हाला एक प्रश्न विचारतो. तुम्ही खूप दिवसापासून टोमॅटोचा व्यापार करताय. आज पण तुम्ही टॉपचा माल काय भाव घेतला?
टॉपचा माल मी घेतला 451 रुपये.
451. मार्केटची रेंज आहे इथं 300 पासून 450.
300 पासून तर 450 पर्यंत आहे.
ही रेंज साधारणतः 2-3 दिवस अशीच राहणार आहे.
ही बाजार अशी 100 वर नाही तर 100 खाली ही बाजार अशी चालणार. ही बाजार अशी चालत राहणार. आणि थोडं क्लायमेटचं साथ चांगलं भेटलं तर बाजार चांगले भेटू शकते शेतकऱ्यांना.
म्हणजे थोडक्यात तुमचं म्हणणं आहे जर चांगला सूर्यप्रकाश मिळाला आणि
उघडल्यानंतर
ओके ओके ओके
आला तर शेतकऱ्यांना दोन पैसे भेटणार अजूनही.
पण नाहीच, आता पाऊस थांबणारच नाही, पाऊस येतोय.
याच्यात मग ही जे 100 वर खाली असे बाजार चालणार. हो, पावसामुळे बोल, पावसामुळे आहे.
तेच ना, पावसामुळे तर अडचण आहे ना.
पाऊस प्रत्येक जागी पाऊस आहे, प्रत्येक देशात पाऊस पडू राहिलाय, याच्यामुळे ते बाजार खाली आलेले आहे.
पावसात काय होतं, भिजलेला माल, मालाची किपिंग क्वालिटी ही चांगली येत नाही म्हणून. कारण जर व्यापाऱ्याला एकदम बरोबर बोलले तुम्ही, पण त्या पावसामध्ये आपल्याला एक नंबर माल आणायचा आहे. त्या मालाला टिकवण्यासाठी योग्य बुरशीनाशकांचा वापर, अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे. मार्केटमध्ये चांगला माल आणला तर व्यापाऱ्याशी भांडून 50 रुपये जास्त घेता येतात, व्यापारी पण देतो.
हो, चांगल्या क्वालिटीला कधी पण पैसे त्याला होणार शेतकरीला,
आणि बघा, हिवरगावला सर्व क्वालिटीत माल येणार आहे.
सर्वच क्वालिटी
हिवरगाव मार्केट हा नाशिक जिल्ह्यातलं सर्वात टॉप एंड मार्केट आहे.
एक नंबर.
या मार्केटला कोणताच मार्केट या मार्केटला तोडत नाही कोणताच मार्केट. हा, देशावर म्हटलं तर मग पिंपळगाव, बांगला क्वालिटी, गुवाहाटी क्वालिटी, मग पिंपळगाव.
माल तसा येतो ना.
बाकी देशावर म्हटलं गुजरात, राजस्थान, एवढं लोकल म्हटलं सुपर ते सुपर क्वालिटी हिवरगावला.
हो, लोकल.
पुढच्या महिन्यामध्ये काय मार्केट असेल, काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल तुम्ही?
तुमचा एकंदरीत अंदाज काय तुम्ही
बाजार असा अंदाज आहे का 400 ते 500 बाजार चालणार आहे, पण बाकी त्याच्यापेक्षा खाली नाही येणार बाजार.
बघा शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी खूप चांगली महत्वाची बातमी सांगितली की सातत्याने 400, 500, 600 रुपये ही रेंज सातत्याने पुढच्या 1.5 महिन्यापर्यंत टिकून राहणार आहे. त्याच्यासाठी आपल्या पिकाची काळजी आपण घेऊन जास्तीत जास्त क्वांटिटीचा माल आणि चांगल्या क्वालिटीचा माल आपण बाजारात आणला पाहिजे. त्यासाठी आपला उत्पादन खर्च, बाजार खूप वाढताय म्हणून काही येड्यासारखे औषधं मारू नका, अन्नद्रव्य व्यवस्थापन करू नका. चांगल्या पद्धतीत आपल्या टोमॅटो पिकाचं संगोपन करा. आणि जो काही अंदाज परत एकदा 15 दिवसांनी तुम्हाला वेगळा अंदाज त्या ठिकाणी दिला जाईल. आणि याच्या अगोदर मी अंदाज दिलाय की 15 सप्टेंबर नंतर 40 ते 60 रुपये किलो दर होणार आहे आणि तो 100% होणार म्हणजे होणार. आज दिनांक 4 सप्टेंबर 2025 ला तुम्ही व्हिडिओ बघताय. 15 ते 16 सप्टेंबरला 600 ते 800 रुपये जाळी होणार, 100% होणार.
नाही साहेब,
जोरात टाळे वाजवा,
हो मी काय म्हणतो, ही लूटमार चालू आहे आता, पण एवढी लूटमार नाही.
बरोबर ना?
आम्ही स्थानिक आहे, मी काल विकलोय, परवा दररोज मार्केटला आहे मी.
शेतकरी बांधवांनो नीट लक्षात घ्या, नीट
माझे 2-3 प्लॉट आहे.
तसं असतं.
या या इकडे
लक्षात घ्या.
नाही नाही, माझे 2-3 प्लॉट आहे त्याच्यात, पण मग एवढं नाही.
या. हो, बोला बोला बोला.
काय झालं?
अहो येडे 2 नंबर माल आहे, तुम्ही डायरेक्ट 150-200 रुपये मागता.
2 नंबर मालाला काय करणार?
2 नंबर म्हणजे लय मोठा पेक्षा मॅडम माल चालतो गुवाहाटी आपली.
2 नंबर मालाचा भाव हा 2 नंबरच मिळणार आहे.
मोकळे बोला मोकळं. अहो 2 नंबरच म्हणून राहिलो तो, चांगला माल 400 चालू आहे ना.
मग 2 नंबर तो 150-200 जाईल ना,
नाही अहो गोल्टी गोल्टी जास्त आहे ना.
काय माहिती का? बाजाराच्या हो.
मग द्यावंच लागणार आहे ना.
हे काय यांनी तुम्ही 2 नंबरचा माल 200 रुपये.
बाजार
दोन नंबर म्हणजे मीडियम म्हणते काही काय बोल राहिले?
हे तर आमचे
मीडियम वेगळा.
एक दोन मिनिटं, व्यापाऱ्याला ऐका ना सर.
2 नंबरचा माल आहे, मी आज 200 रुपये दिलेला आहे इथंच मार्केटमध्ये. व्यापारी आहे समोर, तुम्हाला बोलायचं असेल तर नंबर देतो.
आता आम्ही किती, आम्ही 250 म्हणत होतो, आम्ही कोणतं लय म्हणत होतो, आमचा तुमचा फरक
दोन नंबर वेगळा आणि मीडियम वेगळा.
नाही, हे बघा, त्यांचं दादागिरीचं कौतुक करतो.
मीडियम बोल राहिले ते गोल्टी गोल्टी मान.
आपला माल जसा आहे तसं तुम्ही स्वीकारला ना,
ज्या क्वालिटीने दिला माल त्या क्वालिटीने. हा.
त्यांचं म्हणणं एकदम बरोबर आहे.
मीडियम वेगळा, गोल्टी वेगळी, त्याचा फरक तीन प्रकार आहे.
खूप आवडलं, मी पाठीवर शाबासकी देतो की असा समजूतदार शेतकरी पाहिजे की माझा माल असा होता म्हणून मी 200 रुपयांनी दिला, माझा माल चांगला आहे तर 400नी गेलाच पाहिजे.
गोल्टी नाही आपला गोल्टा आहे.
या सगळ्या गोष्टी तुम्ही आता
बर बर, समाधानी होतो मी, गाळ्या रोज
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हे बघा, शेतकरी हा नेहमी समाधानी आहे.
समाधानी आमचे कायमचे व्यापारी आहे.
कधी त्याला शेतामध्ये फेकून द्यावं लागतं, रस्त्यावर फेकून द्यावं लागतं, पण आज चांगले दिवस शेतकऱ्याला आहे.
हा,
म्हणून सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपल्या मालाची चांगली काळजी घ्या आणि व्हिडिओचा शेवट करताना सगळ्यांना धन्यवाद.
बर बर बर, घ्या घ्या घ्या.